सन 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर संपूर्ण स्वराज्यावर एक अस्थिरतेचं सावट पसरलेलं. युवा संभाजीराजे पुढे गादीवर बसले. संभाजीराजे छत्रपती झाले. ते अत्यंत हुशार होते, शूर होते आणि असू का नयेत, शेवटी ते शिवाचाच अंश होते. पण काही समाजकंटकांना संभाजी महाराजांना मिळालेलं हे सिंहासन अजिबात मान्य नव्हतं आणि त्यामुळेच त्यांच्यावर खोटे आरोप होत, त्यांच्या विरोध कटकारस्थानं होत आणि संभाजी महाराजांची प्रतिमा मलिन करण्याचे खूप प्रयत्न होत. मनात एक वादळ आणि बाहेर कटकारस्थानं असं संभाजी महाराजांचं मन अनेक आघाड्यांवर लढत होतं. ते फक्त शत्रूशी नाही तर स्वतःच्या भावनांशी, एकटेपणाशी आणि जबाबदारीशीही लढत होते. नियतीने जन्मदाती आई बालपणातच हिरावून घेतली होती. तरुणपणात मार्गदर्शन करणारी आजी हरपली होती आणि आता तर आईची माया देणाऱ्या पित्याचीही सावली हरपली होती. जन्मापासून फक्त आणि फक्त संघर्षच वाट्याला आला होता. संभाजी महाराज मनाने आता खूप एकाकी पडले होते. पण काही वेळा असं होतं ना की आपल्या भावना कोणाला जरी नाही कळाल्या ना तरी ते आपल्या गुरुला नक्कीच समजतात आणि झालंही तसंच. संभाजी महाराज रागीट आहेत, ते थेट आणि बेधडक आहेत आणि त्याचबरोबर ते ध्येयवादी आणि अतिशय बुद्धिमान आहेत हे समर्थ ramdas Swami जाणून होते. आणि असा तरुण राजा जर भावनांच्या आगीत जळत राहिला तर स्वराज्य पुन्हा मुघलांच्या ताब्यात जायला वेळ लागणार नाही हे सुद्धा समर्थ रामदास स्वामींना ठाऊक होते. आणि याच उद्देशाने सन 1681 मध्ये साधारण डिसेंबरच्या महिन्यात समर्थ रामदास स्वामींनी संभाजी महाराजांना पत्र लिहिले. खरं तर हे पत्र एक संत आपल्या राष्ट्रनायकाला आणि वडिलांची जागा घेणाऱ्या गुरुने आपल्या भावनिकदृष्ट्या एकट्या पडलेल्या राजपुत्राला लिहिलेला हा उपदेश होता. पत्रात समर्थ रामदास स्वामी असं म्हणतात की, अखंड सावधान असावे, दुश्चित कदापि नसावे, तजविजा करीत बसावे एकांत स्थळी, काही उग्रस्थिती सांडावी, काही सौम्यता धरावी, चिंता लागावी परावी अंतर्यामी, मागील अपराध क्षमावे, कारभारी हाती धरावे, सुखी करोणी सोडावे कामाकडे, पाठवणी तुंब निघेना तरी मग पाणी चालेना, तैसे सज्जनांच्या मना कळले पाहिजे. जनाच्या प्रवाहो चालिला म्हणजे कार्यभाग आटोपला, जन ठाई ठाई तुंबला म्हणजे खोटे. श्रेष्ठी जे जे मिळविले त्यांसाठी भांडत बैसले, मग जाणावे फावले गलिमानसी. ऐसे सहसा करू नये, दोघे भांडता तिसऱ्यासी जय, धीर धरुणी सहत्कार्य समजून करावे. आधीच पडिला धास्ती म्हणजे कार्यभाग होत नास्ती, या कारणे समस्ती बुद्धी शोधावी. राजी राखता जग मग कार्यभागाची लगबग, ऐसे जाणून या सांग समाधान राखावे. सकळ लोक एक करावे, मलिम निपटून काढावे, ऐसे करिता कीर्ती धावे दिगंतरी. आधी गाजवावे तडाखे, मग भूमंडळ धाके, ऐसे न होता धक्के राज्यास होती. समय प्रसंग ओळखावा, राग निपटोनी काढावा, आ तरी कळोने दावा जनांमध्ये. राज्यामध्ये सकळ लोक सलगी देऊनी करावे सेवक, लोकांचे मनामध्ये धाक उपजोची नाही. बहुत लोक मिळवावे, एक विचारे भरावे, कष्टी करोनी घसरावे म्लेंछांवरी. आहे तितुकी जतन करावे, पुढे आणिक मिळवावे, महाराष्ट्र राज्य करावे जिकडे तिकडे. लोंकी हिम्मत धरावी, शर्तीची तलवार करावी, चढती वाढती पदवी पावाल येणे. स आठवावे, जीवित्व तृणवत मानावे, इहलोकी परलोकी राहावे कीर्तिरूपे. शिवरायांचे आठवावे स्वरूप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, शिवरायांचा आठवावा प्रताप भूमंडळी. शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सुखांचा त्याग करुनी साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी असे. त्याहुनी करावे विशेष, तरीच म्हणावे पुरुष, यापरी आता विशेष काय लिहावे.
शंभूराजांना जानेवारी 1682 मध्ये हे पत्र मिळाले. शंभूराजांनी ते मस्तकी लावले, पुन्हा पुन्हा वाचले आणि त्यांचे डोळे भरून आले. समर्थांच्या भेटीची उत्सुकता वाढली. सर्व कामे मार्गी लावून निघेपर्यंत समर्थांनी 22 जानेवारी 1682 ला देह ठेवण्याची बातमी आली. समर्थांच्या या पत्रावरून अखेरच्या क्षणापर्यंत त्यांना हिंदवी स्वराज्याची काळजी होती हेच दिसून येते. संभाजी महाराजांना प्रोत्साहन मिळेल व महाराष्ट्र राज्य सगळीकडे होईल आणि या हिंदवी राज्याला चांगले दिवस येतील असा उद्देश मनी बाळगून समर्थांनी हे पत्र लिहिले होते.